नमस्कार महिला भगिनींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर महिला भगिनींनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग आहे 29, ज्यामध्ये आपण मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदाकरता दररोज आपण विषयनिहाय प्रश्न पाहत आहोत, ज्यामध्ये आपण आतापर्यंत ICDSची कायदे योजना, मराठी व्याकरण, इंग्लिश, त्यासोबतच सामान्य ज्ञानची आपण असं सर्व काही सिरीज आपण कंप्लीट जी की सुरू केलेली आहे. त्यासोबतच आपण मागील काही दिवसापासून गणित व बुद्धिमत्ता जे की अनेक महिला भगिनींचे कमेंट्स येत होते की सर खूप अवघड स्वरूपाचे आहेत, सोप्या पद्धतीमध्ये परीक्षेमध्ये आम्हाला कमी वेळेमध्ये सोडवता येतील अशा प्रकारचे प्रश्न समजून सांगा. तर आपण गणित व बुद्धिमत्ताची देखील आपण आता रेग्युलरली सिरीज चालू केलेली आहे, ज्यामध्ये परीक्षाभिमुख जे की परीक्षेमध्ये तुम्हाला वारंवार विचारले जाणारे प्रश्न आणि त्या प्रश्नांचं तुम्हाला उत्तर अगदी कमी वेळेमध्ये कोणत्या पद्धतीनं काढता येईल हे आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर आपला आजचा व्हिडिओचा भाग हा 29 आहे. तुम्ही मागील जर व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर तुम्ही ते देखील पाहून घ्या. परिपूर्ण आपण TCS pattern आधारित यामध्ये प्रश्न कव्हर करत आहोत, त्यामुळे तुमचा बराच अभ्यासक्रम हा आपल्या व्हिडिओद्वारे देखील कंप्लीट होणारा असेल. त्यामुळे ज्या महिला भगिनींनी अजूनही आपले मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसतील त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या आपल्या लिंकवर क्लिक करून संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. ते सर्व काही तुमच्या मुख्य सेविका परीक्षिका या पदाकरता अतिशय महत्त्वपूर्ण आहे. चला महिला भगिनींनो, पाहू आपल्या आजच्या या भाग 29 मधील गणित व बुद्धिमत्ता या विषयामधील काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर साधारणतः पाहिलं तर तुमची परीक्षा ऑनलाईन असेल आणि ते तुम्हाला त्या ठिकाणी रफ कामासाठी जे आहे जे की कागद देखील दिलं जाणार असेल, जे की विविध कमेंट्स येत होते की त्या ठिकाणी पेपर्स घेऊन जावं लागेल का किंवा पेन घेऊन जावं लागेल का किंवा कॅल्क्युलेटरचा यूज करता येईल का, तर त्या ठिकाणी तुम्हाला काहीही घेऊन जाण्याची गरज नाही. जर तुम्ही फर्स्ट टाइम एक्झाम देत असाल तर तुम्हाला पेनची व्यवस्था एक्झाम सेंटरवर असते, रफ कामासाठी कागदाची जे काही सुविधा असेल ती त्या ठिकाणी केलेली असते आणि कॅल्क्युलेटर वगैरे त्या ठिकाणी काहीही अलाउड नसतं. त्यामुळे आपल्या स्वतःच्या बुद्धीनं आपलं त्या ठिकाणी जे काही प्रश्नांची उत्तरे काउंट वगैरे करून काढायचं असतं. तर पाहू आपण आपल्या आजच्या भाग 29 मधील आता प्रश्न. तर यामधला प्रश्न क्रमांक पहिला असा आहे, 4x + 2 equal to 8x minus 34, तर x बरोबर किती? तर या ठिकाणी आपल्याला x ची व्हॅल्यू काढायची आहे. तर 4x + 2 बरोबर 8x minus 34. तर अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला जे आहे मुख्यतः गणितामध्ये तर विचारली जातातच, परंतु काही शिफ्टमध्ये जे काही हा प्रश्न असू शकतो या स्वरूपाचा, तर काही शिफ्टमध्ये हा प्रश्नच पण थोडा वाढवून या समोर देखील संख्या दिलेली असते, थोडा वाढवून त्या ठिकाणी तुम्हाला जे आहे जे की प्रश्न विचारला जातो. तर या प्रश्नांमध्ये जास्त साधारणतः कन्फ्यूज होण्याची काहीच गरज नसते. सर्वात प्रथम आपल्याला जे आहे या ठिकाणी आपल्याला x जी आहे व्हॅल्यू काढून घ्यायची असते, त्यानंतर याचं उत्तर ऑटोमॅटिकली निघत असतं. जसं की मी या ठिकाणी सर्वप्रथम हे गणित आधी मांडून घेतो. जे तुम्हाला रफ कामासाठी जे काही कागद दिलं जातं ते तुम्हाला आधी सर्वात प्रथम जवळ ठेवून घ्यायचं असतं. त्यावर जे आहे तुम्हाला जे काही रफ कामासाठी दिलेल्या कागदावर तुम्हाला या गणिताच्या अगोदर मांडणी करून घेणं आवश्यक आहे. त्यासाठी मी एक रफ कागद या ठिकाणी वापरतो. जसं की या ठिकाणी गणित आपलं काय आहे, 4x + 2 equal to 8x minus 34. तर या प्रकारचं आपलं गणित आहे. तर यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला x ची बाजू आपल्याला सर्वात प्रथम काढून घेणं आवश्यक आहे. जसं की या ठिकाणी जर समजा 8xला 8x आपण ठेवू आणि 4x हे प्लसमध्ये आहे या ठिकाणी काही नाही म्हणताना प्लस असतो, तर प्लसमधून आपण या ठिकाणी मायनसमध्ये याला कन्वर्ट करून घेऊ. तर प्लस जेव्हा इक्वलच्या या साईडला येते बरोबर, तेव्हा ते मायनस होत असते, म्हणून आपण या ठिकाणी 4x घेऊ. आणि या ठिकाणी पाहून घ्या प्लस 2ला प्लस 2 राहणार असेल जसंच तसे, परंतु मायनस 34 ह्या इक्वलच्या या साईडला आल्यामुळे मायनसमधून ते प्लसमध्ये ऑटोमॅटिक जाणार असतं, त्यामुळे आपण या ठिकाणी 34 करून घेऊ. आता या ठिकाणी आपण एक्स एक्स एका साईडला घेतलेला आहे, एक्स एक्सची व्हॅल्यू, त्यानंतर प्लस प्लस आपण एका साईडला करून घेतलेला आहे. त्यानंतर आता याचा आपल्याला सोडावा करायचा असतो सर्वप्रथम, तर 2 प्लस 34 म्हणजे की 36 या ठिकाणी आलं आणि 8x मधून 4x minus केल्यास आपल्याला 4x मिळणार असेल. तर एक्सला आपण एका साईडला काढून घेऊ, त्यानंतर याचा आपल्याला भागाकार करून घ्यायचा असतो. तर 36 डिवाइड बाय 4 म्हणजे की 4 आपण 36ला भागलं तर किती येतं, तर 4 नवे 36, म्हणजेच की या ठिकाणी x जी व्हॅल्यू जी येणारी असेल तर ती आहे 9 येणारी असेल, जे की आपलं ऑप्शन नंबर ब मध्ये पाहायला मिळणारी असेल. ऑप्शन नंबर ब मध्ये तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की हे याचं उत्तर निघालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जे आहे थोडक्यामध्ये अशा प्रकारची उत्तरे जे की तुम्हाला त्या ठिकाणी काढता येतात. तर अशा प्रकारचे प्रश्न सोडवत आहे. सर्वप्रथम आपल्याला फक्त जी x ची व्हॅल्यू दिलेली आहे दोन्ही ठिकाणी त्यांना कॉमन करून घ्यायचं असतं, त्यानंतर प्लस मायनसचा फरक आपल्याला ओळखून घ्यायचा असतं. ते प्लस मायनसचा फरक आपल्याला ओळखल्यास ते आपण त्याचं उत्तर जे आहे जे की डायरेक्टली एक सेकंदामध्ये ते काढू शकतो. तर प्रश्न क्रमांक पहिल्याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ब. त्यानंतर पाहू आपला प्रश्न क्रमांक दुसरा जो की पुढील प्रश्न आहे. तर दुसरा प्रश्न देखील अतिशय सोपाच आहे, परंतु जे आहे पाहण्यामध्ये आपल्याला थोडक्यामध्ये यामध्ये आपले सर्वात जास्त जे की चुका होतात. तर आपण पाहू आपण दुसरा प्रश्न जो की प्रश्न 2 असा आहे. तर या ठिकाणी आपल्याला एक संख्या मालिका दिलेली आहे आणि त्यामधलं आपल्याला चुकीचं पद या ठिकाणी ओळखायचं आहे. तर चुकीचं पद आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. तर संख्या काय आहे सर्वप्रथम ते आपल्या रफ कागदावर आपण आधी लिहून घेऊ, त्यानंतर आपण याचं जे आहे जे की सोल्युशन्स काढू. तर या ठिकाणी आपल्याला संख्या दिलेली आहे 6, त्यानंतर पुढची आहे 24, त्यानंतर आहे 27, त्यानंतर आहे 240 आणि त्यानंतर आहे 726. हे आपल्याला या ठिकाणी थोडक्यात संख्या दिलेल्या आहे. तर यामधलं आपल्याला जी चुकीचं जी संख्या आहे ती आपल्याला शोधायची आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला या संख्याला समजून घ्यावं लागेल, कारण का यामध्ये कोणती जी काही क्रिया आहे जी की होत आहे ज्यामुळे या संख्यामध्ये बदल झालेला आहे. जसं की या ठिकाणी सिरीज ही 6 स्टार्ट झालेली आहे, त्यामुळे यामध्ये 6 गुणाकार देखील होऊ शकतो, 6 भागाकार देखील होऊ शकतो, 6नेच बेरीज देखील होऊ शकतो किंवा 6ने मायनसचा देखील फरक होऊ शकतो. आणि अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये जास्तीत जास्त गुणाकार, भागाकार, प्लस आणि मायनस हीच जी आहे जी की क्रिया घडत असते. तर या प्रश्नामध्ये काय आहे, तर यामध्ये आपण पाहू शकतो की 6ने या ठिकाणी मल्टिप्लाय होत आहे. जसं की 6 1 6 या ठिकाणी दिलेला आहे, 24 दिलेला आहे, 27 दिलेला आहे, 240 आहे आणि 726 आहे. तर या सर्व संख्यांना 6नं काही ना काही फरक पडतोच. त्यामुळे आपण सर्वात प्रथम यामध्ये जे आहे जे की 6ने याला डिवायडेशन करण्याचा प्रयत्न करू. जसं की आपण 6ने जर समजा 24ला डिवाइड केलं, 24 डिवाइड बाय 6 तर 6 चोक 24, म्हणजे की या ठिकाणी याचं प्लस उत्तर आलेलं आहे, म्हणजे की याला 6ने भाग पूर्णपणे जातो. परंतु 27ला 6ने भाग जातो का, तर जात नाही. परंतु 240ला 6ने भाग जातो का, तर 240ला जो की 6ने भाग जातो. ज्या प्रकारे इथे आपण 24ला काढलेला आहे त्याच प्रकारे 240ला देखील निघणार असेल. 726ला 6ने भाग जातो का, तर हो, 726ला देखील 6ने भाग जातो. परंतु 27ला 6ने भाग गेलेला आहे का, नाही. म्हणून 27 हे यापैकी एक चुकीचं पद आहे, जे की ऑप्शन नंबर ब या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर थोडक्यात अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये आपल्याला सुरुवात प्रथम यामधलाच आपल्याला या दोन संख्यामधला आपल्याला फरक काढून घ्यायचा असतो की यामध्ये बेरीज होत आहे का गुणाकार, भागाकार, वजाबाकी, काय कोणती क्रिया घडत आहे. त्यानंतर समोरची क्रिया जी समोरची काही प्रोसेस असेल ते आपल्याला ऑटोमॅटिकली पाहायला मिळते. जसे की आपण या ठिकाणी याचं उत्तर शोधलेलं आहे, ऑप्शन नंबर ब या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. जर तुम्हाला ह्या स्वरूपाचे प्रश्न परीक्षेमध्ये आले तर अगदी क्विक पद्धतीने तुम्ही याचं उत्तर जे आहे ते त्या ठिकाणी काढू शकता. त्यानंतर पाहू आपला पुढील प्रश्न, जो की प्रश्न क्रमांक 3 असा आहे. जर आपले प्रश्न तुम्हाला समजत असतील आणि जर पद्धत तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा, मात्र विसरू नका व्हिडिओला, कारण का तुमचा लाईक हा आम्हाला मोटिवेट करतो. त्यानंतर आपला पुढील प्रश्न असा आहे की जी की प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या निवडा. तर या ठिकाणी आपला क्वेश्चन मार्क दिलेला आहे जो की या ठिकाणी, तर या प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती असेल पुढील, तर आपण पाहू. आपल्या रफ कागदावर आपल्याला सर्वप्रथम या प्रश्नांची आपल्याला मांडणी करून घ्यायची आहे, त्यानंतर याचं उत्तर आपण काढू. तर या ठिकाणी 9 दिलेला आहे, पुन्हा ब्रॅकेटमध्ये 106, त्यानंतर पुढील संख्या 5 दिलेली आहे. तर त्याच प्रकारे जे काही 4 दिलेली संख्या आहे, त्यानंतर 65 दिलेला आहे, त्यानंतर 7 दिलेला आहे आणि जी संख्या आपल्याला शोधायची आहे जी 2 आहे, जी की ब्रॅकेटमध्ये कंस आहे, त्यानंतर 6 संख्या दिलेली आहे. तर म्हणजे की आपल्याला या ठिकाणी थोडक्यात जी ब्रॅकेटमध्ये येणारी संख्या आहे ती आपल्याला या ठिकाणी जी की शोधायची आहे, जी कंसामध्ये येणारी संख्या. आता सर्वात प्रथम या ठिकाणी पहिला जो या ठिकाणी आपल्याला कंस दिलेला आहे, ज्यामधली संख्या आहे त्यामध्ये 106 कोण्या पद्धतीनं आलेलं आहे ते आपल्याला ज्या ठिकाणी जे की शोधायचं आहे. जसं की आपण या ठिकाणी समजा 9चा आपण स्क्वेअर केला, त्यानंतर 5चा स्क्वेअर केला, तर 9चा स्क्वेअर किती होतो, 9 9 81, 9चा वर्ग, त्यानंतर प्लसला प्लस घेऊ आपण, त्यानंतर 5चा वर्ग 25, राईट, 5 5 25 होणार असतो. तर या दोघांची जर समजा आपण बेरीज केली तर आपल्याला 106 हे या ठिकाणी मिळतं. तर 106 आपल्याला मिळालेले आहे. परंतु या ठिकाणी ही जी आपण पद्धत वापरलेली आहे तीच पद्धत यामध्ये देखील ती वापरली गेल्यास त्याच प्रकारे या ब्रॅकेटमधली संख्या निघते का ते देखील आपल्याला पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. जसं की या ठिकाणी आपण 4चा स्क्वेअर करू, त्यानंतर समोर 7चा स्क्वेअर करू, तर 4 चौक 16, 7 7 49, तर दोन्हीचे समजा आपण तेवढीच प्रक्रिया प्रोसेस केल्यानंतर तर आपल्याला पुढची संख्या मिळते का? तर हो, या ठिकाणी आपल्याला 65 ही संख्या मिळालेली आहे. तर सिम्पली आपल्याला थर्डमध्ये देखील जे या ठिकाणी आपला ब्रॅकेट दिलेला आहे संख्या शोधण्यासाठी आपल्याला 2चा वर्ग करावा लागेल आणि 6चा या ठिकाणीच वर्ग करावा लागेल. म्हणजे की 2चा स्क्वेअर हा 4 होतो आणि 6चा 6 6 36 होतो. तर या दोघांची आपल्याला डायरेक्टली आता बेरीज करून घ्यायची आहे. म्हणजेच की या ब्रॅकेटमध्ये जी येणारी संख्या आहे ती 40 आहे, जी की आपल्याला या ठिकाणी ऑप्शन नंबर अ मध्ये पाहायला मिळणारी असेल. तर क्वेश्चन मार्कच्या जागी कोणती संख्या येते तर ती आहे अ, 40 ही या ठिकाणी येणारी संख्या आहे. तर थोडक्यामध्ये या प्रकारच्या पद्धतीचा वापर करून तुम्हाला जे आहे प्रश्नांची उत्तरे त्या ठिकाणी काढावी लागतात, शोधावी लागणारी असतील. ऑप्शन नंबर अ ह्या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. अगदी साध्या साध्या स्वरूपाचे प्रश्न असतात, फक्त तुम्हाला कन्फ्युजन करून घ्यायचं नसतं आणि त्या ठिकाणी जे काही गडबड करायची नसते. अगदी शांत पद्धतीने तुम्हाला या प्रश्न समजून घ्यायचे असतात, त्यानंतरच तुम्हाला जे आहे याचं उत्तर जे की काढायचं असतं.
ज्या कोणी महिला भगिनींनी अजूनही आपला महिला व बाल विकास विभाग भरती 2024च्या परिपूर्ण तयारीसाठी आपला क्रॅश कोर्स घेतला नसेल तर त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या. त्यांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदाचा 100% अभ्यासक्रम मिळणार आहे, जो की परिपूर्ण TCS pattern आधारित. आणि जर तुम्ही आपला हा क्रॅश कोर्स घेतला तर तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही एक्सपेन्सिव्ह बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला 2000 ते 3000 रुपये घालून कोणतेही कोर्सेस घेण्याची गरज नाही. सर्व काही तुमची 100% तयारी यामध्ये होऊन जाणार असेल. यामध्ये तुम्हाला सरावासाठी टेस्ट सिरीज प्लस वाचण्यासाठी ई बुक देखील प्रोव्हाइड केले जाणार आहे, जे की परिपूर्ण TCSच्या अभ्यासक्रमावर आधारित आहेत, ज्यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण आहार व त्यासोबतच संगणकीय ज्ञान हे संपूर्ण काही तुम्हाला अभ्यासक्रमावर आधारित विषय त्यामध्ये कव्हर करून दिले जाणार असतील. त्याद्वारे तुमचा 100% अभ्यासक्रम कव्हर होईल, ज्यामध्ये तुम्हाला चांगले गुण परीक्षेमध्ये 100% येतील. यामध्ये तुम्हाला तसेच TCSचे जेवढे काही अतिसंभव प्रश्न आहेत जे की मागील एक्झाममध्ये विचारले गेलेली व पुढील एक्झाममध्ये रिपीट होऊ शकतात ते देखील यामध्ये सरावासाठी तुम्हाला प्रश्न आहेत. त्यासोबत एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण आहार, त्यासोबत संगणकीय ज्ञान याचे तुम्हाला नोट्स प्लस सरावासाठी प्रश्नसंच देखील यामध्ये इन्क्लूड करून देण्यात आला आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा देखील यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यासोबतच 100 प्रश्न आणि 200 गुणाची तुमची सर्व काही तयारी एकाच ठिकाणी होऊन जाणारी असेल. त्यामुळे जर तुम्हाला ही एक्झाम क्रॅक करायची असेल कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला तुमच्यासाठी आपला हा क्रॅश कोर्स अतिशय महत्त्वाचा असणार असेल. त्यामुळे तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून हे सर्व काही स्टडी मटेरियल मिळवून घ्या. आज व या क्षणापासून चांगल्या व उत्तम तयारीला लागा. जर तुम्ही याची तयारी केला तर तुम्हाला कशाचीही आवश्यकता लागणार नाही. तर ज्या कोणी महिला भगिनी आपल्या सिरियस असतील त्यांना ही एक्झाम क्रॅक करायची आहे, त्यांनी आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही लगेचच्या लगेच व्हॉट्सअपवरती हे स्टडी मटेरियल मिळवून घेऊ शकता. सर्व काही सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून इन्स्टंटली तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार असेल. खरेदीसाठी नक्की कॉन्टॅक्ट करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.
महिला भगिनींनो, तुम्ही अजूनही परिपूर्ण तयारीसाठी तुम्ही आपलं ICDS साठी असलेलं सर्व काही सॉफ्ट कॉपी स्टडी मटेरियल घेतलं नसाल तर लगेच घ्या. तर तुम्हाला ते घेतला तर तुम्हाला कोणत्याही बुक्स घेण्याची गरज नाही किंवा महागडे कोचिंगची अजिबात गरज पडणारी नसेल. त्यामध्ये आपण A to Z संपूर्ण ICDSचा अभ्यासक्रम तुम्हाला कव्हर करून दिलेला आहे आणि सर्व लेटेस्ट PDF देखील त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहे. ज्या महिला भगिनींना ही एक्झाम क्रॅक करायची असेल त्यांनी तर आपलं स्टडी मटेरियल नक्की रेफर करा, कारण का तुम्हाला त्यामध्ये आपण सर्व काही माहिती एकाच ठिकाणी मिळवून देत आहोत आणि एकमेव माहिती आहे, सर्व ऑथेंटिक आहे. त्यामध्ये इतरत्र कोणतीच माहिती आपण मिक्स केलेली नाही. जी तुमच्या एक्झाम ओरिएंटेड आहे एक्झॅक्टली तेच आपण मॅच करून दिलेलं आहे. तर ज्यांना क्रॅक करायची असेल एक्झाम त्यांनी मात्र नक्की लगेच सेलरशी कॉन्टॅक्ट करून 5 मिनिटात मिळवून घ्या. सर्व काही ट्रस्टेड आहे, तुम्हाला 5 मिनिटातच उपलब्ध करून दिलं जाणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न पाहू, जो की प्रश्न क्रमांक चौथा असा असा आहे. एका सांकेतिक भाषेत 253 म्हणजेच की बुक्स आर गोल्ड, 556 म्हणजे मॅन is gold आणि 378 म्हणजे बाय गुड बुक्स. तर सांकेतिक भाषेत आर साठी कोणता अंक येईल? तर आर साठी या ठिकाणी आपल्याला अंक शोधायचा आहे. तर सर्वात प्रथम आपण आपलं हे जे गणित या ठिकाणी आपला स्ट्रक्चर दिलेला आहे तो आपण लिहून घेऊ. त्यानंतर जे आहे जे की आपण याची सोल्युशन्स काढू. तर या ठिकाणी काय म्हटलेलं आहे की books are gold, books are गोल्डला कोणत्या संख्या दिलेली आहे या ठिकाणी? तर 253 ही संख्या दिलेली आहे. त्यानंतर man is gold, man is गोल्डसाठी कोणती संख्या दिलेली आहे या ठिकाणी? तर सॉरी, मॅन is old आहे या ठिकाणी, मॅन is old आहे. तर मॅन is ओल्डसाठी 546 दिलेला आहे. तर बाय गुड बुक्स, तर बाय गुड बुक्ससाठी कोणती संख्या दिलेली आहे या ठिकाणी? 378 दिलेली आहे. तर यामधून आपल्याला जे आहे जे की आरसाठी, तर फाइंडिंग काय आहे आपल्या या ठिकाणी, आरसाठी व्हॅल्यू हुडकायची आहे, म्हणजे की व्हॅल्यू शोधायची आहे या ठिकाणी. तर या प्रकारच्या प्रश्नामध्ये आपल्याला जो काही रिपीटेड वर्ड आहे त्यासाठी नंबरिकल कोणती संख्या दिलेली आहे ते आपल्याला सर्वप्रथम कन्फर्म करणं आवश्यक आहे. म्हणजे की या ठिकाणी पाहू शकता जे की बुक्ससाठी, तर बुक या ठिकाणी किती जागी वापरलेला आहे, बुक्स या ठिकाणी देखील आलेला आहे आणि बुक्स या ठिकाणी देखील आलेलं आहे. तर पहिली व्हॅल्यू आपल्याला बुक्सची काढून घ्यावं लागणार असेल. तर बुक या ठिकाणी देखील आहे या ठिकाणी, आणि या ठिकाणी दोन्ही या संख्येमध्ये कोणता शब्द रिपीट आलेला आहे तर या ठिकाणी 3 आलेला आहे दोन्हीमध्ये, म्हणून बुक्सची व्हॅल्यू या ठिकाणी 3 होणारी असेल. त्यानंतर पुढचा जो जे आपला सेंटेन्स आहे त्यामध्ये कोणता शब्द रिपीट झालेला आहे तर या ठिकाणी मॅन is old आहे. त्यानंतर बुक्स आर गोल्ड हे कॉमन झालेलं आहे. त्यानंतर बाय गुड बुक्स हे देखील या ठिकाणी आलेलं आहे. त्यानंतर आपल्याला जे या ठिकाणी जे काही ओल्ड आणि गोल्ड आहे याचा आपल्याला पेअर काढून घ्यायचा आहे या ठिकाणी. तर आपण ओल्डमध्येच आपण याला घेऊ, कारण का यामध्ये ओल्ड ओल्ड दिलेलं आहे.
मग या ठिकाणी ज्याची पेअर व्हॅल्यू काय आहे तर 5 आहे, म्हणून या ठिकाणी आपण याला 5 घेऊ. तर आपल्याला काढायचं काय, शोधायचं काय तर आर. तर आर या तिन्हीमध्ये जे आहे जे की कॉमन संख्या कोणती आलेली आहे तर या ठिकाणी आर साठी 2 ही व्हॅल्यू आपल्याला निघणारी असेल, कारण का आर मध्ये या ठिकाणी 2 हे एकाच ठिकाणी आहे म्हणून हे या व्हॅल्यू या ठिकाणी निघणारी असेल. म्हणजेच की यामध्ये जो आपला ऑप्शन क्रमांक ड जो आहे याचा उत्तर होणारा असेल. तर या प्रकारच्या प्रश्नामध्ये आपल्याला आधी व्हॅल्यू आपल्याला व्यवस्थित मांडून घ्यायची असते, त्यानंतर जे आहे याचं उत्तर आपल्याला ऑटोमॅटिकली सापडत असतं. त्यानंतर पाहू आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 5वा असा आहे. यामध्ये आपल्याला काही संख्या दिलेल्या आहेत 3 2 1 4 6 5 9 8 7. या संख्येतील सर्व अंक चढत्या क्रमाने लिहिल्यास किती अंकांची सुरुवातीची जागा व नंतरची जागा समान राहील. तर हा तर प्रश्न अतिशय इझी आहे, यासाठी कोणताही रफ कागद घेण्याची गरज नाही. तर आपल्याला सर्वात प्रथम ही जी संख्या आहे आपल्याला चढत्या क्रमाने लिहून घ्यायची आहे. तर संख्या कितीपर्यंत आहे तर 9 यामध्ये सर्वात मोठा अंक आहे, तर चढत्या प्रमाणे आपण संख्या लिहून घेऊ. 3 4 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9 या प्रकारे आपण चढत्या क्रमाने याची संख्या लिहून घेतलेली आहे. आणि यामध्ये काय म्हटलेलं आहे आपल्याला की सुरुवातीची जागा आणि नंतरची जागा समान राहील असे किती अंक आहेत ते अंक निवडायचे आहे. तर यामध्ये पहा 3 2 1, तर यामध्ये आपल्याला 2ची संख्या, 2ची जागा 2 कॉमनली कॉमन असणारी आहे, 3ची संख्या पुढे आलेली आहे, तर 3 2 1 4, तर या ठिकाणी 4ची संख्या देखील जागा कॉमनच आहे. त्यानंतर 6 5 9 8 7 म्हणजेच की या ठिकाणी 8ची जागा देखील कॉमन आलेली आहे. परंतु सर्व जे संख्या आहेत म्हणजे अंक आहेत ते मागे पुढे मागे पुढे झालेले आहेत, पण यांची जागा जी आहे जी की एकदम कॉमन आहे 2 4 आणि 8. म्हणून या ठिकाणी ऑप्शन नंबर ड या ठिकाणी याचं उत्तर होईल की 3 अंक असे आहेत ज्यांची मागून जे की मागून पण कॉमनच आहे आणि समोरून पण जागा जे की कॉमनच आहे, म्हणून ऑप्शन नंबर ड या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. तर प्रश्न अगदी इझी असतात, आपल्याला फक्त प्रश्नांना समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं, जे की मी तुम्हाला हे सांगत आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 6वा असा आहे, जर वनिताला अनितापेक्षा अधिक गुण मिळाले पण नीता इतके नाही, तर प्रणिताला अनितापेक्षा कमी गुण मिळाले पण सुनीतापेक्षा अधिक मिळाले, तर सर्वाधिक गुण कोणाला मिळाले? तर सर्वाधिक गुण कोणाला मिळाले हे आपल्याला या ठिकाणी आता सांगायचं आहे. थोडक्यामध्ये हा एक प्रश्न साखळी क्रिएट करणारा आहे आणि अशा प्रकारचे प्रश्न सोडवता वेळेस मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की तुम्हाला जे आहे अशा प्रकारचे प्रश्न सोडवता वेळी रफ कागदावर जेवढे काही कॅरेक्टरची नावं आहेत, त्यामध्ये जेवढ्या काही मुलींची नावं आहेत, मुलांची नावं आहेत, जागांची नावं आहेत, ते आपल्याला आधी सर्वप्रथम आपल्या रफ कागदावर मांडून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर याचं उत्तर आपण एक सेकंदामध्ये चुटकीमध्ये याचं उत्तर आपण काढू शकतो. तर यामध्ये कोणत्या कोणत्या मुलीची नावं आहेत, तर यामध्ये सुरुवातीला जे आहे जे की वनिता आहे, त्यानंतर दुसरी मुलगी जी आहे जी की अनिता आहे, त्यानंतर तिसरी मुलगी नीता आहे, नीतानंतर त्यानंतरची मुलीचं नाव आहे प्रणिता आहे, जी पुढची मुलगी आहे. आणि त्यानंतर जे काय अनिता रिपीट झालेला आहे आणि त्यानंतर आहे सुनीता. तर अशा प्रकारे एकूण किती मुली आहेत? 1 2 3 4 5 मुली आहेत. आणि यापैकी आपल्याला सर्वाधिक गुण मिळालेली मुलीचं नाव या ठिकाणी आपल्याला शोधायचं आहे. तर तुम्हाला जर अशा प्रकारचे जर प्रश्नांचं प्रॅक्टिस करायचे असेल तर तुम्ही आपली टेस्ट तर नक्की मिळवा. टेस्टमध्ये आपण या प्रकारची A to Z प्रश्न कव्हर करून दिलेली आहेत. आपलं स्टडी मटेरियल तुम्हाला सफिशियंट असणार आहे या एक्झाम क्रॅक करण्यासाठी. फक्त स्टडी मटेरियलच वापरा, तुम्हाला बुक्स घेण्याची कोणतीही गरज वगैरे अजिबात गरज पडणारी नाही आहे. तर जर पाहू आपण आता, तर या ठिकाणी प्रश्न वाचून घेऊ आपण की जर वनिताला अनितापेक्षा अधिक गुण मिळाले तर वनिताला जे आहे जे की अनितापेक्षा अधिक गुण मिळालेले आहेत, म्हणून या ठिकाणी जे आहे थोडक्यात वनिता या ठिकाणी येणारी असेल आणि अनिता ही जी आहे ते खाली येणारी असेल. त्यानंतर समोर म्हटलेलं आहे पण नीता इतके नाही, तर नीता जी आहे जी की वनिताच्या वर येणारी असेल, कारण का वनिताला जे आहे नीता इतके गुण मिळाले नाहीत म्हणून नीता ही वर येणारी असेल, त्यांच्या खाली जे आहे जे की वनिता येणारी असेल, पुन्हा वनिताच्या खाली जे की अनिता येणारी असेल. समोर काय म्हटलेलं आहे की प्रणिताला अनितापेक्षा कमी गुण मिळाले. आता जी प्रणिता जी आहे जी की अनितापेक्षा तिला कमी गुण मिळालेले आहेत पण सुनीतापेक्षा अधिक मिळालेले आहेत, म्हणजेच की या ठिकाणी जे आहे प्रणिता येणारी असेल आणि तिच्या खाली जे आहे जी की सुनीता येणारी असेल. म्हणजे की सर्वात जे कमी गुण मिळालेले आहेत ते सुनीताला आहेत आणि जे सर्वाधिक गुण मिळालेले आहेत ते नीताला आहेत. या प्रकारे या ठिकाणी यांच्या नावाची एक साखळी क्रिएट होणारी असेल, म्हणून ऑप्शन नंबर ब या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. नीताला यामध्ये सर्वाधिक गुण मिळाले आहेत, सुनीताला हे सर्वाधिक कमी गुण मिळालेले आहेत. तर अशा प्रकारची एक साखळी तुम्हाला परीक्षेमध्ये बनवून दिलेली असते, त्यामुळे कन्फ्युजन न होता त्या प्रश्नाला व्यवस्थित समजून घेऊन त्यांचं योग्य ते स्ट्रक्चर क्रिएट करून आपल्याला त्या ठिकाणी त्याचं योग्य पद्धतीनं उत्तर जे आहे जे की काढायचं असतं. आणि सर्वात प्रथम गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न सोडवत्या वेळेस आपल्याला त्या प्रश्नांची पद्धत समजून घेणं हे सर्वात महत्त्वाचं असतं. आणि तुम्ही जर या प्रश्नांच्या अशा प्रकारच्या प्रश्नांची तुम्ही रेग्युलरली प्रॅक्टिस केलात तर 100% मी लिहून तुम्हाला सांगतो की तुम्ही हे एक्झाम क्रॅक करणार, तुम्हाला चांगले गुण जे आहे जे की परीक्षेमध्ये 100% मिळणार म्हणजे मिळणारच. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न सातवा असा आहे आपला पुढचा, संबंध जोडून प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. तर संबंध जोडायचा आहे आपल्याला, जे की पुढील दोन जे आपल्याला या ठिकाणी जे काही संख्या असतील, जे नावं असतील, या ठिकाणी आपल्याला महिने दिलेले आहेत, या दोन्हींचा संबंध जोडून आपल्याला जे आहे जे की पुढील महिन्याचा आपला संबंध शोधायचा आहे. तर मार्च ऑक्टोबर, त्यानंतर जून प्लस समोर काय असणार असेल, तर आपल्याला सर्वात प्रथम मार्च आणि ऑक्टोबर मधला जे आहे जे की या ठिकाणी आपल्याला संबंध ओळखून घ्यायचा आहे. तर या प्रश्नासाठी आपल्याला कोणतेही रफ कागदची गरज नाही किंवा कोणतेही इतर कोणत्या कागदाची गरज पडणारी नसेल, कारण का आपण इन जनरल आपण काउंट टाकू शकतो त्याचं उत्तर. तर मार्च नंतर ऑक्टोबर हा महिना किती महिन्यानं येतो? तर मार्चमध्ये किती महिने जोडल्यास ऑक्टोबर हा महिना येतो? तर मार्चमध्ये आपण 7 महिने, मार्चमध्ये आपण जर 7 महिने जोडले तर समोरचा आपला महिना कोणता असतो? तर ऑक्टोबर हा महिना मिळणारा असतो. त्याच प्रकारे जून महिन्यामध्ये आपण 7 महिने ॲड केल्यास आपल्याला कोणता महिना मिळतो समोरचा? तर जून महिन्यामध्ये ॲड केल्यानंतर कोणता महिना मिळतो? तर चला सांगा, हा क्वेश्चन आपण तुम्हाला क्वेश्चन फॉर you मध्ये देऊ. तर कोणता महिना जे की जून महिन्याच्या जे की या ठिकाणी याचं उत्तर येणार असेल, मी तुम्हाला हिंट दिलेली आहे. मार्चमध्ये 7 महिने जोडल्यास ऑक्टोबर महिना येतो, तर जूनमध्ये 7 महिने जोडल्यास कोणता महिना येणार असेल? जर तुम्हाला याचं उत्तर येत असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि प्रत्येकाने सांगाच, प्रत्येक महिला भगिनीने, कारण का तुम्हाला जर एक्झाम क्रॅक करायची असेल तर अशा प्रकारच्या प्रश्नांचे तुम्हाला उत्तर येणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर जून प्लस 7 महिने जोडल्यास कोणतं उत्तर येणार असेल हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट सांगा, अन्यथा मी 24 तासानंतर याचं उत्तर तुम्हाला पिन करून त्या ठिकाणी दिलेलं असेल सर्व स्पष्टीकरणासोबत. तर महिला भगिनींनो, असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले जे काही टॉप 7 क्वेश्चन्स होते, जे की व्हेरायटीज ऑफ त्याची वेगवेगळी होती, ते आपण पाहिलेले आहेत. आणि ज्या महिला भगिनींना आपलं TCS pattern आधारित सर्व काही A to Z study material हवं असेल त्यांनी आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या आणि सर्व काही त्यांच्याकडून स्टडी मटेरियल मिळवून घ्या. सर्व तुम्हाला माहिती व्हॉट्सअपवर दिली जाईल आणि स्टडी मटेरियल देखील तुम्हाला व्हॉट्सअपवर अवघ्या 5 मिनिटात तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाईल, ज्यामुळे तुमचा वेळ देखील वाचणारा असेल आणि त्यामुळे तुमचा सरावाला एकदम कमी वेळेमध्ये संपूर्ण तयारीसाठी योग्य ते स्टडी मटेरियल देखील मिळणार असेल. तर भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन काय माहितीसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त महिला भगिनीसोबत शेअर करा मात्र विसरू नका. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.